प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपलं या ठिकाणी जो आपण कापसाचा प्लॉट होता तो या ठिकाणी काढून टाकलेला आहे आणि आता आपण या ठिकाणी गव्हाची पेरणी करणार आहोत. बघू शकता या ठिकाणी आता ट्रॅक्टरची रोटावेटर चालू आहे आणि पराठी आपण या ठिकाणी एका जागी जमा केलेली आहे धुऱ्याच्या साईडने. आणि एकूणच बघायला गेलं तर हा आपला दुसरा प्लॉट आहे. याचं जे 4 बाय 1चं अंतर आहे आणि याच्यामध्ये आपण आता दुसरी वेचणी आपली बाकी आहे आणि एकंदरीतच याची आपण फरदड घेणार आहोत. आणि हा प्लॉटचं नियोजन आपण पुढील काही दिवसामध्ये शेअर करणार आहोत. दुसरी वेचणी झाल्यानंतरच आपली नियोजनाला सुरुवात होणार आहे, कारण की याच्यामध्ये अजूनही वापसा कंडिशन त्या प्रमाणात आलेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण हा 3 बाय 1चा प्लॉट केलेला होता आणि याच्यामध्ये आपण आता गहू पेरणी करणार आहोत. बघू शकता याच्यामध्ये आता नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, उद्या आपण याची लाईव्हद्वारे किंवा या ठिकाणी व्हिडिओद्वारे गहू पेरणी लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करू. व त्याचबरोबर या कापसाचे फर्दर नियोजन आपण देखील या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याला पातेची संख्या ही चांगल्या प्रकारे आहे आणि कापूस देखील चांगल्या प्रकारे हिरवा झालेला आहे. हे 4 बाय 1चं अंतर आहे. याच्यामध्ये आपल्याला 7 क्विंटलचं ॲव्हरेज हे पहिल्या वेचणीमध्ये या ठिकाणी निघालेलं आहे. आता दुसऱ्या वेचणीला बघणारच आहोत की 2 ते 3 दिवसामध्ये आपली ही वेचणीसुद्धा होईल. आणि या प्लॉटमध्ये आपल्याला 9 क्विंटलचं ॲव्हरेज हे या ठिकाणी निघालेलं आहे. यावर्षी उत्पादन हे एकरी कमी आलेलं असून आता या ठिकाणी आपण गहू पेरणीचा निर्णय घेतलेला आहे आणि संपूर्ण पराठी आपण काढून टाकलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, गव्हाविषयीचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ येईलच. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.